नमस्कार, मी विठ्ठल दादाजी देवडकर, राहणार निंबाडा रोड, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ. मी मागील 3 वर्षापासून बोत्रे सरांच्या मार्गदर्शनानुसार शेती करत आहो. आधी मी पारंपरिक शेती करत होतो. माझ्या कपाशीला फळफांद्यासुद्धा लागत नव्हत्या आणि एवढी वाढतसुद्धा नव्हती आणि फळधारणासुद्धा लागत नव्हती. मग मी बोत्री सरांसोबत संपर्क साधला. त्यांनी मला माती परीक्षण करायला सांगितले, मी केले. तेव्हापासून माझी जे कपाशी आहे भरपूर वाढते बी आणि तिला फळफांद्या लागते आणि बोंडंसुद्धा लागते. ह्या माझी जे कपाशी आहे, आज दिनांक 19/9/2024 रोजी माझी हे कपाशी 3 महिन्याची झाली आहे. हिला 3 खताचे डोस आणि 3 स्प्रे केले. पाहू शकता. भरपूर साऱ्या फळफांद्या लागल्या हिला. बोंड लागायला सुरुवात झाली. बोत्रे सरांना मी धन्यवाद देतो. नमस्कार.